जय शिवराय मित्रांनो, नुकसान भरपाई अनुदान तर पैसे किती आले व KYC झाली का व कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे अतिवृष्टी व दुष्काळाचे पैसे आले तर ते आपल्या मोबाईलवरून त्याचं स्टेटस चेक करू शकता. तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर आल्याच्यानंतर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही वेबसाईटची लिंक पण दिली आहे. तर तुम्ही या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्हाला इथे VK number टाकायचा आहे. तर तो VK number आपल्याला कुठे मिळणार आहे? तर तो आपल्या महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा CSC सेंटरवर किंवा तलाठी ऑफिसमध्ये तुम्हाला हा VK number मिळणार आहे. तर तिथून तुम्हाला तो VK number आणायचा आहे व किंवा तुम्ही KYC करल्यानंतर त्या पावतीवर पण VK number असेल मित्रांनो. तर तो VK number टाकून सबमिटवर क्लिक करायचा आहे मित्रांनो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमची संपूर्ण डिटेल ओपन होईल. इथे तुमचं VK number दिसेल व शेतकऱ्याचं नाव दिसेल, त्यानंतर अकाउंट नंबर दिसेल व डेट दिसेल, त्यानंतर बँक नेम दिसेल, त्यानंतर इथे अमाऊंट दिसेल, त्यानंतर इथे सक्सेसफुली व पेमेंट बी दिसेल तुम्हाला की तुम्हाला पेमेंट झालं आहे की नाही, सक्सेसफुली असं दिसेल मित्रांनो. आणि ज्यांचं पण इथे पेमेंट स्टेटस हे सक्सेसफुली दाखवत आहे तर त्यांना हे पेमेंट झालेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचं पेमेंटचं स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. व तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे ते पण इथे दिसणार आहे व कोणत्या अकाउंटवर येणार आहे ते पण दिसणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, दुसरा VK number टाकल्यानंतर असं काही दाखवत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपल्याला बँकेचं नेम दिसत नाही आहे, त्यानंतर अमाऊंट दिसते, पण इथे इनॲक्टिव्ह आधार, तर इथे फेल्डेड दाखवत आहे पेमेंट स्टेटस मित्रांनो. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचं चेक करू शकता, तुमची KYC झाली आहे की नाही व तुम्हाला अकाउंटला पैसे आले की नाही ते चेक करू शकता मित्रांनो. व तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुमचं इनव्हॅलिड आधार म्हणजे तुमचा आधार हे इनव्हॅलिड आहे, तर तुम्हाला ते व्यवस्थित तुम्हाला तिथे ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आधार कार्ड आणि तुम्हाला परत ती KYC करायची मित्रांनो. व त्यानंतर इथे तुमचा दुसरा VKC number टाकल्यानंतर इथे स्टेटस not available असं दिसेल मित्रांनो, म्हणजे तुमची अजूनही KYC झालेली नाही मित्रांनो. तर ज्यांची ज्यांची KYC झालेली असेल तर तुम्हाला ते पुढचे दोन टप्पे दिसेल मित्रांनो. त्यामध्ये तुमच्या KYCमध्ये तुमची KYC झाली की नाही चेक करू शकता व तुम्ही KYC करला असेल आणि तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नसेल तर तुम्ही ते स्टेटस चेक करून पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे आले आहे व तुमची KYC झाली असून तुम्हाला अजून पैसे मिळाले की नाही अशा प्रकारे तुम्ही माहिती काढू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला SUBSCRIBE करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना SHARE करा, म्हणजे ते पण त्यांचं स्टेटस चेक करू शकतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.